तर कसं आहे पब्लिक, रामकृष्ण हरी. मी तुमचाच लाडका Gaurav H.Salunke. काम खायसाठी तुम्हाला तर माहीतच आहे, Gaurav H.Salunkeला असं काही बी जर असलं खायची वस्तू त्याला सांगायचं काम पडत नाही म्हणून. मागालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डाय मागालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सीताफळ दाखवते, आता मी तुम्हाला जाम दाखवतो, जाम. तर मी आज आलो होतो शेतामध्ये. ते कसं आहे आता जामचं सीझन चालू आहे ना, जाम खा आणि आजारी पडा. ये हे ते जाम तुम्हाला खायचे असेल तर कमेंट करून सांगा. आज काय झालं, मी सकाळी सकाळी झोपेतून उठलो आणि मला डायरेक्ट फटाक्याचा आवाज आला. मी डायरेक्ट फटाक्याकडे पळालो. चला तुम्हाला दाखवतो की. रांगोळी कशी कमेंट करून सांगा.